बाई या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिक आलात ना लगना? या बाबांपुढे बसा देवा मला दारू पण रोज मारतो या बघा घर पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय आणून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> बार काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ना ठिकाणावर येईल हांग तुला अंगाला भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार खान सलमान खान या <laughs> नंतर नंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आगी अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरळ घरी जा यादव या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबांकडे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलगा नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा बोलके तुला मुल होईल पण पाच ठेकी दरबारात घालावं लागते सांभाळून ठेव आणि काय बोलतो तिने काय <laughs> कपूर अजित परेश या सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाय रे सिंपल हा अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला सांगते आणू नको विसरून जाऊ नको वेळ वे लाई लावू नको <laughs> रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको छोंदा ये बाबा तुला झाली ना बस बस, पुरे बस। <laughs> बाबा, <laughs> बाबा बस, बस, पुरे बस। <laughs> बाबा आज रात्रीची झोप नाही क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी तत्कृन उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या सगळं व्यवस्थित आहे काळजी कशाला का करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय सगळे गावस्कर कपडे देवा जयकडे सचिन तेंडुलकर आणि पुन्हा विनोद कांबळेथ गांबुडे बना ह्या बाळाची माऊली आणि घरा याच्यावरची विमची सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> बाळा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंदर बोल विस्के आता आणतोस का नंतर <laughs> बोलू नको काय मी गावठी पितय आग येत आहे आणि चल

कार्यक्रमाला